सालाबादप्रमाणे यंदा देखील मिरजेत वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत भव्य दिव्य अशी क्रांती ज्योत रॅली काढण्यात आली. या रॅलीचं भीम आर्मी संविधान संरक्षण बलाचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख यांच्या हस्ते क्रांती ज्योतची मशाल प्रज्वलित करण्यात आली. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सोशल मीडियाचे जिल्हाध्यक्ष योगेंद्र कांबळे, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख व प्राध्यापक गौतम प्रज्ञा सूर्य आदी उपस्थित होते. गेली 13 वर्ष अविरतपणे हजरत टिपू सुलतान जयंतीनिमित्त क्रांतीज्योत रॅलीचं आयोजन हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष जैलाबुद्दीन शेख हे करत आहेत. यावेळी जैलाबुद्दीन शेख म्हणाले, भारताची एकही इंच जमीन ब्रिटिशांना मिळवता आली नाही. याचं कारण म्हणजे ब्रिटिशांच्या हृदयामध्ये धडकी भरवून सोडणारा व भारतभूमीचा रक्षणार्थ धारातीर्थ पडलेले भारत देशाचे क्रांतिकारक योद्धा म्हणजे हजरत टिपू सुलतान होय. यावेळी जैलाबुद्दीन शेख म्हणाले की असे वीर योद्धा स्वातंत्र्य सेनानी टिपू सुलतान यांच्या विचारांची आज भारतातील प्रत्येक नागरिकाला गरज आहे. आज मिरजमध्ये नागरिकांनी मोठ्या संख्येनं उत्साहाने सहभाग घेतला. या रॅलीमध्ये वीर स्वातंत्र्य सेनानी हजरत टिपू सुलतान यांच्या या रॅलीमध्ये वीर स्वातंत्र्य सेनानी टिपू सुलतान जिंदाबाद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद, छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद अशा प्रकारे महापुरुषांच्या घोषणा देत परिसर दणाणून सोडला. क्रांतीज्योत मिरवणुकीकरता मोठा पोलीस बंदोबस्त या ठिकाणी पाहायला मिळाला. ठिकठिकाणी क्रांतीज्योतचं स्वागत करण्यात आलं. यावेळी हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, सामाजिक कार्यकर्ते साद गवंडी, सागर मेटकरी, सलीम कनवाडे, जय हिंद सेनेचे जिल्हाध्यक्ष विजय बल्लारी, इक्बाल बारगीर, उमर फारुख चौगुले, जैन सय्यद शोएब कनवाडे, सलीम अत्तार सहित यांच्यासह असंख्य बहुजन समाजातील नागरिक उपस्थित होते.
आज मिरजेत हजरत टिपू सुलतान जयंती निमित्त क्रांतीज्योत रॅली काढण्यात आली. कारण हजरत टिपू सुलतान हे भारतातले पहिले स्वातंत्र्य सेनानी होते. भारत मातेचा रक्षण करताना धारातीर्थ पडलेले व इंग्रजांना व ईस्ट इंडिया कंपनीना सडो की पडो करून सोडले. जोपर्यंत टिपू सुलतान हयात होते भारतामध्ये अर्ध्या इंच जमिनीवर ते इंग्रजांना पाय ठेवू दिले नाही. एवढ्या महान स्वातंत्र्य वीराचा आज खरं म्हणजे देशात सर्वत्र जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि शासकीय कार्यालयामध्ये जयंती साजरी व्हायला पाहिजे आणि संपूर्ण भारताला याची आज सुट्टी व्हायला पाहिजे. हे दुर्भाग्य आहे आपल्यासाठी, कारण थोर स्वातंत्र्य सेनानी ते शहीद झाले म्हणून आज आपण तिरंगा अभिमानाने व डौलाने तिरंगा लाल किल्ल्यावर फडकतो, याचा भान सर्व भारतीयांना राहायला पाहिजे. आज टिपू सुलतान जयंती निमित्त आज भव्य दिव्य अशी रॅली मिरजेतनं बारामाम दर्ग्याहून मार्केटहून आणि दर्गा होत आज स्वर्गीय अहमद बादशाह चौक इथे या जयंतीची सांगता होऊन हजारो लोकांचा तिथं अन्नदानाचा कार्यक्रम होणार आहे. तर सर्व लोकांनी तिथं येऊन अन्नदानाचा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा एवढंच सांगतो मी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. जिंदाबाद जिंदाबाद
टिपू सुलतान जिंदाबाद.
अरे जिंदाबाद जिंदाबाद.
टिपू सुलतान जिंदाबाद.